नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण यूट्यूब चॅनल चालू करतोय. गोळाफेकबद्दल पूर्ण झिरोपासून स्टेपपर्यंत काय म्हणते ते टॉपपर्यंत आपण माहिती देणार आहे. त्यामुळे आज बघा व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत सर्वांनी. आता गोळाफेकचा सर्कल गोल असतो आणि विषय काय असतो, आपण गोळा टाकल्यानंतर ही रेषा आहे का नाही आपली, ह्या रेषा इकडून जायचं असते आणि जर आपला गोळा टाकताना पाय पुढे लागला तर फाऊल असतो गोळा. आता गोळ्याबद्दल एवढी माहिती तरी महत्वाची आहे. गोळा कसा टाकायचा आता बघूया आपण. गोळा कायम बोटावर धरला जातो. गोळा कायम कधीच धरायचा नसतो, कुठे तळव्यावर कधीच गोळा धरायचा नाही. गोळा कायम बोटावर धरायचा असतो. आणि गोळ्याबद्दल तुम्हाला अजून सांगायचं झालं तर <clears throat> एक स्टेप पूर्ण करायची आणि मग आपल्याला गोळा मारायचा असतो. काय मुलं काय करतात, स्टेप पूर्ण व्हायच्या आधी गोळा मारतात, त्याच्यामुळे त्यांचा गोळा लांब जात नाही. सहा मार्काचा आठ मार्काचा जातो. महत्वाचं काय असतं सर्कलमध्ये आल्यावर गोळाफेकची एक स्टेप पूर्ण करायची आणि मग ताकद लावायची. आपण कधी गोळा इथनं मारतो का, असा गोळा मारतो का कधी? नाही. आपण काय करतो, कायम आपली एक स्टेप पूर्ण करतो आणि मग गोळा मारतो. म्हणून लक्ष कुठे द्यायचं असतं आपलं गोळा टाकताना, आपल्या स्टेपवर लक्ष द्यायचं असतं. आता बघा एक स्टेप पूर्ण झाली आणि मग गोळा मारला मी. म्हणून गणित कसं आपण सूत्र लावून सोडवतो त्या प्रकारे असतंय. आपली पहिली स्टेप शिकायची, स्टेप शिकल्यानंतर आपल्याला गोळा ताकद लावून टाकायचा असतो. मग स्टेपवर लक्ष द्या, पहिली स्टेप सुधरवा आणि मग ताकद लावा. आता काही मुलांची कशी ताकद जास्त असते, टाकतो गोळा लांब टाकू शकतात, पण ज्यांचं वजन कमी असतंय, पॉवर कमी असते, त्यांनी गोळा टाकायचा कसा, एक टेक्निक शिकायची चांगली, स्टेप पूर्ण करायची आणि गोळा टाकायचा ताकद लावून. आता त्याचं महत्त्व काय माहिती आहे का, आपण जर गाडी जोरात पळवली आणि एकदम ब्रेक दाबला तर काय होतं की आपला तोल पुढे जातो. त्या प्रकारचं आपलं काम असतं इथं. ही स्टेपला जोरात स्पीड द्यायचं स्टेपला आणि स्पीड थांबवायचं इथं. स्टेपला स्पीड द्यायचं, स्पीड थांबवायचं म्हणजे काय होणार, आपला स्पेशल पुढे जाणार, आपला काय होणार, स्पेशल पुढे जाणार. तो स्पेशल पुढे जाणार आणि प्लस ताकद लागणार, प्लस मांडीची ताकद लागणार. त्याच्यामुळे काय होणार आपला की गोळा लांब जाण्यास मदत होणार. मग त्यासाठी महत्वाचं पण काय असतंय, आपण सुरुवातीला कसं पण उभा राहावा, असं उभा राहावा, असं उभा राहावा, कसं पण उभा राहावा. महत्वाचं काय आहे आपल्याला, गोळा इथून मारायचा आहे ताकद लावून आपल्याला, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग शेवटला मुवमेंट कशी पाहिजे आपली, शेवटला पाहिजे मुवमेंट ही. शेवटला बघा पाय बेंड आहे आणि उठणार आहे, पाय बेंड आहे आणि उठणार आहे. म्हणजे पाय बेंड होऊन उठणे म्हणजे काय झालं, पाय बेंड होऊन उठणे म्हणजे काय झालं आपलं, की जे आपण दोरडी मारतो, शंभरचा वर्कआउट करतो, बैठक्या मारतो, सपाट्या मारतो, वेगवेगळ्या प्रकारे जर <clears throat> आपण मांड्याचा व्यायाम जो करतो का नाही, तीच ताकद आपली ही बेंड होऊन उठतो का ना आपण, बेंड होऊन उठतो, ती ताकद लागत असते. म्हणून एवढं लक्षात ठेवा की गोळा टाकताना कधीच शेवटला उभा राहू नका, कायम बॉडी खाली बेंड ठेवा आणि इथून बॉडी उठवा. ही सगळ्यात महत्वाचं आहे, सगळ्यांना लक्षात ठेवा, बॉडी बेंड राहिली पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे काय, आपल्या हाताचा कोपर, कोपर असा पाहिजे, कोपर कधी खाली नको. कोपर जर खाली असला हात कसा जाणार, असं जाणार. जर कोपर असा असला सरळ तर हात कसा जाणार आपला, सरळ जाणार. त्यामुळे काय होणार, बोटावनं बोटावरून जो गोळा जायचा फील आहे का नाही, तो कोपर असा असल्यावर तुम्हाला करायला भेटणार. जर कोपर असा राहिला तर तुमचा गोळा कसा जाणार आहे, असा जाणार आहे असा. आणि जर कोपर असा असल्यावर तुमचा गोळा कसा जाणार आहे, असं जाणार आहे. समजलं? म्हणून स्टेप पूर्ण झाली पाहिजे. स्टेप पूर्ण झाल्यानंतर ताकद लागली पाहिजे, गोळा लांब गेला पाहिजे. तुम्ही फक्त ताकदीकडे लक्ष देऊ नका की माझ्यात काय म्हणते ते ताकद कमी आहे. तुम तुम्ही कधी लक्षात घेतलंय का माझी टेक्निक कमी आहे या? तुम्ही रोज गोळा टाकता, ताकद लावून रोज गोळा तुम्ही टाकता, कधी विचार केलाय का की आपण टेक्निकची प्रॅक्टिस केली पाहिजे? पोलीस भरतीचा पेपरचा आपण कसा अभ्यास करतो, आठवडाभर आपण अभ्यास करतो चांगला, आणि शेवट शनिवारी किंवा रविवारी आपण काय करतो, शेवट शनिवारी किंवा रविवारी आपण पेपर सोडवतो. त्या टाईपमध्ये आपल्याला करायचं आहे की आपण आठवड्यातनं तीन ते चार दिवस गोळाफेकची चांगली प्रॅक्टिस करायची, काय चुकतंय ते आपण बघायचं आणि आपण आठवड्यातनं एक दिवस ताकद लावून गोळा टाकायचा. गोळाफेकसाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या एक्सरसाइज आपण यूट्यूबद्वारे आणि इंस्टाग्रामद्वारे आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी डेली अपडेट अपडेट राहा आपल्या ग्रुपवर की व्हिडिओ कधी सुटतोय किंवा व्हिडिओ कधी अपलोड होतोय, इकडे तुम्ही लक्ष ठेवा. आम्ही शंभर टक्के तुमचा गोळा वाढण्यात आम्ही मदत करणार आहे. तुम्ही जर रोज ताकद लावून टाकला गोळा तर आम्ही हमी घेऊ शकणार नाही की तुमचा गोळा लांब जाईल किंवा वाढेल. तुम्ही ज्या टेक्निक सांगितली आहे ती टेक्निक फॉलो केली तरच तुमचा गोळा लांब जाईल. आता सर्कलमध्ये येऊन सांगायचं म्हणजे काय सांगायचं तुम्हाला की एक पॉईंट आठचा आपला सर्कल असतो. सर्कलमध्ये एक वीस सेकंदच टायमिंग असते, त्या टायमिंगमध्येच आपल्याला गोळा टाकायचा असतो. आणि इथं पण कधी अशी चालत स्टेप घेऊ नका, जम्प कशी झाली पाहिजे आपली, ही अशी जम्प झाली पाहिजे. इथं बॉडी स्टॉप, इथून चटका, समजलं का? म्हणून स्टेपला एक महत्व द्या तुम्ही. स्टेप पूर्ण करायची आणि मग ताकद लावायची. ह्याचं काय होणार, स्टेपची ताकद स्पीड लावाय वापरायला भेटणार आणि शेवटला हाताची ताकद वापरायला भेटणार. या दोन्हीचं महत्व जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुमचा गोळा आपोआप वाढणार शंभर टक्के. साडेआठ मीटर काय आपला नऊ मीटर गोळा जाणार. अजून तुम्हाला डाएटबद्दल जर अजून सांगायचं म्हणलं तुम्हाला डाएट मी सांगेनच तुम्हाला पुढच्या किंवा त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. पण अजून एक सांगायचं झालं तर तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, गोळा टाकायला आपल्याला फक्त ताकद लागते. ताकदीचा विषय काहीच नाही भावांनो याच्यात. आपण घरातला एक सिलेंडर उचलू शकतो किंवा पन्नास किलोचं पोतं तरी आपण खाद्याचं किंवा गव्हाचं पोतं उचलतो. एवढी ताकद आहे ना आपल्यात. आपला गोळा टाकायचा साडेआठ मीटर, आपल्याला काय स्टेट मेडल किंवा नॅशनल मेडल आणायचं नाही पंधरा सोळा मीटर मारून. त्यासाठी टेक्निक आणि ताकद लावली चांगली, प्रॉपर साडेआठ मीटर गोळा जातो. माझं स्वतःचं वैयक्तिक वजन सदुसष्ट अडुसष्ट किलो वजन आहे माझं, तरी मी तेरा मीटर गोळा मारतो. राहिला विषय ताकदीचा, चपणीनं माझा गोळा एवढा जात नाही, चपणीनं मी स्वतः दहा मीटर गोळा मारतो स्टेपनं. म्हणून ताकदपेक्षा टेक्निक महत्त्वाची आहे. टेक्निककडे लक्ष द्या. आपला हातातून गोळा कसा निघतोय, पाय आपला बेंड आहे निघतोय का, बॉडी इथं थांबत्या, बॉडी पुढं थांबली पाहिजे कायम, हे कळलं पाहिजे तुम्हाला काय.
सुंदर असा शॉट मारलेला मात्र
आणि <clears throat> उद्यापासून व्हिडिओ एक टाकीन आणि एक एक दिवसाचा गॅप टाकून मी यूट्यूबला व्हिडिओ सोडीन. व्हिडिओ नक्की बघा सगळ्यांनी आणि भरतीची जी मुलं आहेत त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि उद्या एक दिवस गॅप ठेवून, एक दिवस गॅप ठेवून, एक दिवस गॅप ठेवून मी व्हिडिओ टाकणार आहे. व्हिडिओ नक्की रोजच्या रोज फॉलो करा आणि रोज ताकद लावून गोळा टाकू नका. गोळा टाकताना आपण बघतो काय की साडेआठ मीटर नंतर बघतो, सर्कलमध्ये आलो एकच डोक्यात असतं आपल्या की लांब टाकायचा गोळा, लांब टाकायचा गोळा, एवढंच तुम्ही डोक्यात धरता. त्याच्यामुळं तुमचं जी टेक्निक शिकवलेलं असते, स्टेप शिकलेली असते, सगळं सगळं वाया जातं. सर्कलमध्ये आलं तुमच्या डोक्यात एक असते मला त्या रेषेपर्यंत गोळा टाकायचा आहे, आणि त्या रेषेपर्यंत गोळा टाकायच्या हिशोबानं तुम्ही हाईट लावता कमी आणि गोळा जातो तुमचा किती, सहा आठ आणि दहा मार्काच तुमचा गोळा जातो. सहा आठ आणि दहा मार्काच तुमचा गोळा जातो. म्हणून सर्कलमध्ये उभा राहिल्यावर महत्त्वाचं लक्षात काय ठेवा की स्टेप पहिली पूर्ण करा आणि शेवट ताकद लावा. आता इकडे तुम्हाला दाखवतो,
सुंदर असा चेंडू
स्टेप मारतोय मी, ही स्टेप मी पूर्ण केली, स्टेप पूर्ण केली.
चेंडूची गोंधळ
स्टेप पूर्ण करताना कधी मी असं मारलंय का? नाही. का या रेषेपाशी जेव्हा आपण पोहोचणार आहे, या रेषेपाशी जेव्हा पोहोचणार आहे तेव्हाच आपण ताकद लावणार आहे का नाही? मग कशाला तुम्ही मानाला जे काय करा गोळा जर धरते ती, त्यांचा गोळा काय होतो, साईडला येतो आणि मारता. म्हणजे मानसचा गोळा साईडला का निघतो माहिती आहे तुमचा, की तुम्ही स्टेप मारता आणि तुमच्या डोक्यात एकच असतंय की गोळा लांब मारायचा.
तीन चेंडू झालेले आहेत.
स्टेप मारताना फक्त डोक्यात एवढंच ठेवा की मला स्टेपच मारायची. जेव्हा तू स्टेप पूर्ण करणार आहे, जेव्हा तुम्ही स्टेप पूर्ण करणार आहे तेव्हाच तुम्ही ताकद लावा.
सुंदर असा बॉल
स्टेप पहिली पूर्ण झाली पाहिजे आणि मग ताकद लागली पाहिजे. स्टेप पूर्ण झाली म्हणजे स्पीड लागलं, शेवटची ताकद लावली, सगळी ताकद तुम्हाला वापरायला भेटणार आहे, सगळी ए टू झेड ताकद. स्टेप मारल्यावर सगळी इथून बघा, आता इथून डायरेक्ट गोळा थोडीच मी असं मारणार आहे. जेव्हा माझी स्टेप पूर्ण होणार आहे तेव्हाच मी ताकद लावणार आहे ना. मग काय मुलं म्हणतात माझ्या ताकद नाही, स्टेपचं स्पीड घ्यायला भेटते, शेवटची ताकद लावावी भेटत्या. अजून काय पाहिजे? कमीत कमी तुमचं वजन साठ पासष्ट सत्तर किलो मध्ये असेल ना, मग का गोळा तुमचा जाणार नाही.
रोहित चार रन.
उद्यापासून व्हिडिओ टाकेन मी, सगळ्यांनी नक्की बघा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं काय म्हणते ती, जी अकॅडमी लावू शकत नाहीत मुलं त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोचवा.
आज फक्त मी माहिती दिली, आज मी माहिती दिली फक्त थोडीफार तुम्हाला गोळ्याबद्दल. उद्यापासून तुम्हाला वर्कआउट टाकला जाईल. प्रत्येक एक्सरसाइजचा गोळा इथंच का धरायचा असतो, ही एक्सरसाइज का मारायची असते, बॅकला का मारायचा असतो, गोळा असा का फेकायचा असतो, असा का फेकायचा असतो, त्याच्या मागं पण टेक्निक आहे. उगाच मी कुणाचा व्हिडिओ बघून येत नाही तर यूट्यूबला बघ, इंस्टाला बघ आणि ती एक्सरसाइज घे इथं. आपण कुणाचं बघून कधी शिकवत नाही. जो शिकवतो का नाही त्याच्या मागचं काय उदाहरण पण देतो, काय पश काय म्हणते ते स्पष्टीकरण पण देतो. ह्यो गोळा असा का मारत असतो, खाली का मारला जातो, वर का मारला जातो, हे सगळं स्पष्टीकरण तुम्हाला सांगणार आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. असं नाही की मी कुठली तुम्हाला एक्सरसाइज सांगणार, ही करा ही करा, ह्यानं तुमचा गोळा वाढेल, हे वीस गोळ टाका, ते वीस गोळ टाका, ते का टाका, त्याच्या मागचं स्पष्टीकरण हे पण तुम्हाला मी स्पष्ट त्या व्हिडिओत सांगणार आहे, समजलं? आणि उद्यापासून व्हिडिओ आपलं पडतील नक्की आवर्जून बघा, आवडल्यास चांगली कमेंट पण करा आणि गरीब मुलांपर्यंत आपला व्हिडिओ पोचला. आजच्यासाठी इथंच थांबतो, धन्यवाद.